नमस्कार, मी मच्छिंद्र कोळी, आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कलियुगामध्ये तर संन्यास घेण्याला मनाई केली तर मनुष्य निवृत्त कसा होईल? तर सांगितलं की सर्वस्व काही देव आहे आणि सर्वस्व काही देव होण्यासाठी माणसाला का संन्यास घ्यावा, आणि कलियुगामध्ये संन्यास घ्यायला मनाई केलेली, मग मनुष्य निवृत्त कसा होईल आणि देवाची भक्ती कसा करेल? तर त्याचं उत्तर आहे की कलियुगामध्ये संन्यास घेण्यास मनाई याकरता केलेली, कलियुगामध्ये संन्यास घेण्यास मनाई याकरता केलेली की कलियुगामध्ये संन्यास धर्माचं पालन करणं फार कठीण आहे. या कलियुगामध्ये संन्यास घेणं म्हणजे ते सोडून देणं नाही, मनातून इच्छा काय पूर्ण निघून गेली पाहिजे. त्यासाठी काही विशिष्ट नियम आहे की त्याला भिक्षा मागूनच काय खावं लागतं, त्याला सात घरी किंवा पाचच घरी भिक्षा मागावं लागते, त्याला एका एका विशिष्ट ठिकाणी एका एका गावात त्याला थांबावं लागत नाही, तीन दिवसात त्याला एका जागी त्याला राहता येत नाही, त्याला असं समज फिरत राहायला पाहिजे. त्याच्या त्यांना मठ सा मठ आश्रम शिष्य त्यांना निर्माण करू नये असे त्याचे काही नियम आहे. ते नियम पाळणं होणार नाही या कलियुगामध्ये. कलियुगामध्ये संन्यास धर्माचे पालन करणे फार कठीण आहे. त्या मनुष्य योग्य प्रकारे संन्यास धर्माला निभावू शकत नाही. म्हणून ज्याप्रमाणे सरकारी कर्मचारी नि नोकरीतून निवृत्त होतात त्याप्रमाणे मनुष्याला देखील आपल्या या गृहधर्मकार्यातून निवृत्त व्हायला पाहिजे आणि आपले मूल बाळासह घराचा घराचा कारभार सोपून घरी घरी राहूनच भजन पूजन स्मरण इत्यादी परमार्थी कामे केली पाहिजे. म्हणून त्याला की संसारी असावे असून नसावे कीर्तन करावे वेळोवेळा. म्हणून संसारात राहून सुद्धा की सतत काय नामस्मरण केलं पाहिजे, सतत तोंडामध्ये नामस्मरण राहू दिलं पाहिजे. म्हणून ती सगळ्याची इच्छा निर्माण संसारात राहून सुद्धा तो काय भजन करू शकतो. म्हणून मुलं मुलाबाळाची इच्छा नसेल तर त्याचाही त्याला मुलाबाळाची इच्छा नसेल त्याचाही त्याग करावा आणि उदरनिर्वाह कसं घ्यायची चिंता करू नये आणि वा संन्यास संन्यासासारखं जीवन जावं. याची मुद्रा करी प्रारब्ध पलीराचा पिछे पिछे राचा शरीर तुलसी चिंता न करे भजले श्री रघुवीर. म्हणून सर्व देवाच्या नावावर सोडून द्यायचं की आपण त्या आपण जाऊ शकतो. आपण जरी कलियुगामध्ये संन्यास घ्यायला म्हणजे पण तरी या संन्यासासारखं जीवन आपण ग्रस्त आश्रमात काय जगू शकतो. म्हणून या कलियुगामध्ये सांगितलेली की संन्यास घेण्यात काय मनाई करण्यात आलेली आहे. जय हरी.